माणूस जीवाभावाचा, माणूस जीवाभावाचा, माणूस जीवाभावाचा, जीवाभावाचा.
ती एक संधी मला मिळाली की मी आपल्याबद्दल माझी कविता पोहोचू शकतोय. तुम्हाला एक विनंती आहे आपल्याला की आपण माझी कविता ऐकावी. बोल. चला मिळून सारे करूया एकच हो वादा, सह्याद्रीचे वारे घेई नाव अजित दादा. घडाळी नुसती कामांची असे दादांचे कर्तृत्व, महाराष्ट्राला पुरे शोभते दादांचे नेतृत्व. दादांशी संवाद थेट जनता दरबारी साधा, सह्याद्रीचे वारे घेई नाव अजित दादा. नाही पोटामध्ये एक आणि ओठामध्ये एक, नाही पोटामध्ये एक आणि ओठामध्ये एक, अस्सल आमच्या दादांपुरती बाकी सारे फेक. सारे निर्णय केले पुरे राहिला न एखादा, सह्याद्रीचे वारे घेई नाव अजित दादा. निश्चय केला एकदाचा की झाले समजा काम. आपण जनता दरबारचा उल्लेख केला. निश्चय केला एकदाचा की झाले समजा काम, कामाच्या व्यापापुरती नाही दादांना आराम. नाही नुसते बोलणे भर कामावरती जादा, सह्याद्रीचे वारे घेई नाव अजित दादा. शिखर गाठो प्रगतीचे महाराष्ट्राच्या कन्या, शिखर गाठो प्रगतीचे महाराष्ट्राच्या कन्या, मनोधैर्य वाढवले आली योजना सुकन्या. आपल्या दोन योजना आहेत दादा. मनोधैर्य वाढवले आली योजना सुकन्या, मराठमोळ्या मातीचाही आता एक इरादा, सह्याद्रीचे वारे घेई नाव अजित दादा. चला मिळून. माझं नाव निलेश नरेश चव्हाण. मी औरंगाबाद इथून एस बी महाविद्यालयामध्ये शिकतोय आणि बी ए थर्ड इयर या वर्गाला माझं शिक्षण चालू आहे. अजितदादाविषयी मी असंच ऐकलं होतं की अजितदादा हे फार म्हणजे एक दरारा असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि अजितदादा स्ट्रिक्ट अशी पर्सनॅलिटी म्हणून अजितदादांकडे पाहिलं जातं. म्हणून थोडीशी अजितदादांबद्दल एक भीती होती की दादांचं व्यक्तिमत्व हे सर एकदम दरारा निर्माण करणारं व्यक्तिमत्व आहे, एक अशी भावना माझ्या मनामध्ये साधारणतः होती. पण आज प्रत्यक्ष दादांना ज्यावेळी मी भेटलो त्यावेळी एकंदरीत दादांचा जो स्वभाव आहे तो अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व असा आपल्याला म्हणता. सुनेत्राताई पवार ह्यासुद्धा आमच्यासोबत उपस्थित होत्या आणि त्यांनीसुद्धा सर्व विद्यार्थ्यांशी आपुलकीने संवाद साधला. आम्ही विचारलेल्या प्रत्येक प्रश्नांना त्यांनी मनमोकळे उत्तर दिली. त्यामुळे दादांविषयी जो माझा एक मत होतं की दादांचा एक स्ट्रिक्ट स्वभाव आहे, परंतु ते ज्यावेळी दरारा निर्माण करायचं किंवा ज्यावेळी कणखर भूमिका घ्यायची त्यावेळी ते कणखर कणखर भूमिका घेतात. पण अगदी ज्यावेळी विद्यार्थ्यांशी बोलण्याचा बोलण्याची वेळ येते त्यावेळी ते निवांतपणे अगदी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना मनसोक्तपणे उत्तर देतात आणि त्यांच्या शंका व्यवस्थितपणे दूर करतात, असा अनुभव मला यावेळी आला. आणि आजच्या भेटीतला अविस्मरणीय क्षण क्षण सांगायचं म्हटलं तर मगाच बऱ्याच दिवसांपासून मी दादांवरती एक कविता लिहिलेली होती. दादांच्या व्यक्तिमत्व हे करतं मला एक व्यक्तिमत्वाबद्दल एक आकर्षण होतं, म्हणून दादांवरती मी कविता लिहिली होती आणि ती कविता आज दादांना प्रत्यक्ष त्यांच्यासमोर बसून ऐकवता आली आणि दादांनी ती मनसोक्तपणे ऐकली, व्यवस्थितपणे ऐकली. सुनेत्राताईसुद्धा सोबत होत्या आणि दादांनी त्याला चांगली दाद दिली आणि दादांसमोर त्यांच्यावरती लिहिलेली कविता ऐकवत असताना मला खरंच खूप आनंद होत होता आणि हा क्षण मी कधी विसरू शकत नाही.
Ajit Pawar फक्त राजकारण करत नाहीत, तर राजकारणासोबतच समाजकारण करतात.
जीवाभावाचा.